भाऊराया तुझ्या माझ्या नात्याचे प्रेमाचे बंधन, माया आणि विश्वासाचे बंधन. तुझ्या माथी लावते चंदनाचा टिळा, दादा तुझ्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रत्येक क्षणी करते प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. भाऊबीज आणि रक्षाबंधन आलं की त्याचं वेड लागतं ते म्हणजे मला काय गिफ्ट मिळणार. आणि सकाळपासून डिसाईड चालू होतं की मा दादा तू मला काय गिफ्ट देणार, काय गिफ्ट देणार, सारखं दिवसभर चालू होतं. घडीत पाच मिनिटासाठी मला काहीच नको आणि नंतर मग मला काहीतरी गिफ्ट दादा काय देणार, आणि सगळं असं गोंधळात गोंधळ चालू होता. तर सकाळी छान असं दिवसभर तर कामातच गेलेला आणि त्यानंतर मग संध्याकाळी आज भाऊबीज तर म्हटलं चला काहीतरी बनवूया. तर आजचा बेत होता छान असं खीर बनवलेली आणि गुरुवारही होता, तर काहीतरी गोडधोडाचं असावं म्हणून मग सणही होता आणि गुरुवारही होता. तर छान असं वांग्याचं भरीत आणि खीर बनवलेली. आणि संध्याकाळच्या वेळेस मग आरतीच्या वेळेस मठात गेलेलो, दर्शन घेतलेलं. आणि आज जरा गर्दी कमी होते कारण आता बरेचसे बाहेरचे लोक हे गावी गेलेले, तर आज गर्दी खूप कमी होते. आणि प्रसादासाठी आज छान मंदिरामध्ये खिचडी भात भेटलेला. तर स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आलो ते दत्त महाराजांच्या मंदिरात. आमचा म्हणजे असा दिन rutting ठरलेलंच आहे की प्रत्येक गुरुवारी पहिलं स्वामींच्या मंदिरात जायचं, तिथे थोडंसं द दर्शन घ्यायचं, जरा वेळ बसायचं, प्रसाद घ्यायचा. मग गुरुवार असल्यामुळे मुलं तिथला प्रसाद खाऊन येतात, पण मग आम्ही एक पिशवी आठवण करून सोबत घेऊन जातो की येताना तो प्रसाद आपल्याला घेऊन यायचा आहे. तर मग तिथे दर्शन घेतल्याच्या नंतर मग जवळच दोन्ही मंदिर आहे, तरी पण साधारण एक किलोमीटरचं अंतर आहे, तर मग गाडीवरतीच जावं लागतं. तर मंदिरात आल्याच्या नंतर आज तर खरं तर पाऊस पण चालू होता. एवढा पावसाळा पावसाळा ऑलरेडी संपून गेला आहे, तरी दिवाळीमध्ये पाऊस पडू लागलेला. तर आम्हाला जातानाच म्हणजे थोडासा वेळ झालेला, कारण पाऊ पाऊसच अचानक आलेले, सगळं तयारी झालेली. तर मग तिथे गेलो, दर्शन घेतलं आणि संध्याकाळच्या वेळेस तिथे कुणीही नसतं, आम्हीच असतो. मग क कोणी कोणी वेळ जर झाला तर बरेचसे म्हणजे माणसं हे येत असतात. तर बसायलाही छान जागा आहे, स्पेस आहे आणि शांत वाटतं. तर तिथून आल्याच्या नंतर मग आम्ही औक्षण केलं आधीचं, तर त्यासाठी मग सगळी तयारी करून घेतलेली. तर त्यासाठी नारळ आणि करगुटा घेतलेला. तर अक्षू छान इथे तिच्या दादाचं औक्षण करते, तर बघा तुम्हीच.
आंखें बंद करो, आंखें बंद करो.
येलो.
अक्षू.
ए, हे घे, हे घे. अरे, डोळे उघड, उघड, पटकन उघड, लगेच उघड.
गिफ्ट खोली तर खाली बस.
खाली बसून.
नाही दिलंय, तेच तर गिफ्ट आहे.
तेच आहे.
तेच आहे.
हेच गिफ्ट. हा, झालं झालं गिफ्ट.
झालं, हेच होतं गिफ्ट.
ठीक आहे, आंखें बंद करो.
शहाणी धनीला माहिती.
ये लो.
पेपर दिले परत.
फरेरो रोशन.
हो.
ओ, आवडलं तुला?
अरे, मला काय माहिती आवडलं.
मम्मीला सांग, मम्मीला.
गिफ्ट दिलाय ना, मग दादाला नाही द्यायचं?
द्यायचं.
दे देणार की नाही?
देणार. चल एक खा पटकन.
देणार?
मी एक.
अशा प्रकारे छान आणि सुंदर असं आमची भाऊबीज झालेली आणि एखादी छोटी जरी गोष्ट असली तरी ती दादाला द्यायची आणि ती शेअर करायची. भले नंतर मग दोघांचं त्याच्यावरून भांडण झालं तरी चालेल, परंतु ते आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि उद्याच्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.